झाडाच्या फटीमध्ये बघा जिताडा आहे. 1 किलोचं दोन वाटतात, एक सोडून.
आला बघ, आला बघ.
नाही आला, नाही आला, काय आला, दोन आहेत बघ. तीन आहेत, तीन.
इकडे काय, इकडे काय?
ते असू काय? दोन, दोन. तयास आहे, तयास आहे. हमार जे, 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 आला, आला, आला. असा जिताडीचा थैमान घातला बघा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलोत बेलपाडा गावामध्ये. तर मध्ये खड्डा सुकवायला घेतला आहे. तर खड्डा सुकल्यावर जी आपली मच्छी आहे ना, कमी पाण्यामध्ये जी जिताडी वगैरे आहेत ना, ती अशी झाडाच्या ठिकाणी वरवरती जी आपले खड्डे आहेत ना, त्याच्यामध्ये विहिरीमध्ये थोडासा पाणी साचलेलं आहे, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये जी झाडं टाकलेली आहेत त्याच्यामध्ये ती मच्छी लपून राहते कमी पाण्यामध्ये. आता त्याच्यामधून आपल्याला जिताडी पकडायचे आहेत, आसूने किंवा हाताने दोन्हीतून पकडू. आणि काय भेटेल, किती भेटेल आणि कशी भेटेल तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर जाऊयात आपण वरती आणि जिताडे पकडायला सुरुवात करू. बघा, सुरुवात केली व्हिडिओ करायला. तर इथं आहे जिताडा बोलतो आहे, किती मोठा बघायला आहे. बघा, अर्धा किलोचा जिताडा बघा. आता ही सर्व ना तिथून सर्व वरती आलेली मच्छी आहे. आता पाणी तर मस्तपैकी क्लिअर आहे, म्हणजे मासा लगेच असला जिताडा काय दुसरी मच्छी तर लगेच दिसून जाईल.
दाखवा.
झाडाच्या फटीमध्ये बघा जिताडा आहे. 1 किलोचं दोन वाटतात, एक सोडून.
आला बघ, आला बघ.
नाही आला, नाही आला, काय आला, दोन आहेत बघ. तीन आहेत, तीन.
इकडे काय, इकडे काय?
साईज बघा जिताडाची. 2 किलोचं आहे, 1.5-2 किलोचं आहे, एक अर्धा किलो.
आता नको येऊ.
असून ते अंदाज पिशवी.
असून ते पिशवी नाही टाकते, असून दे.
पिशवी बेकरी असू दे रे, असून दे. तो, एक सरला, एक ठेव.
राहू दे बारकी.
त्याला उसळ असू.
बारीक आहे मित्रांनो, जितारी आहेत. बारीक अर्धा किलोचे. मित्रांनो बघा, दोन जितारे झाले आपल्याला. आणि बघा इकडे आहे काय झिटामध्ये लपलेले आहेत सर्व. लपायला जागा जास्त नाही, झिटामध्ये आहेत बघा. आता हाताशी पकडतोय, गेला. आणि पाणी जास्त नाही, लगेच भेटेल आपल्याला.
Yeah.
गेला, गेला, यो.
बारका आहे तो.
आला, आला.
यो बा, यो बा.
आला वरती बघा. कसला पीस आहे बघा, लांबा पीस, लांबा पीस. ते तीन जितार आपले जिवंत, जिवंत.
अरे आज तो दिसतील कशा तुला तिथे याच्या झिटांखाली असतील भाया.
हे जेवढी झिटा दिसत मित्रांनो, यांच्या खाली लपलेले आहेत. आता इकडे आहे का नाही दिसत नाही, पाणी थोडंसं खदल झालंय.
असू जे.
तर आहे, समजून नाही.
असू दे.
जिताड आहे.
अरे जाणता जिताडा.
अजून एक आपल्याला जिताडा भेटला. आपण 1.25 किलोचा पीस आहे बघा. आणि लांब लांब बापाया वाटतं, बापाया.
करतो.
बघा, इथं पण जिताड आहेत. जेव्हा जी झाडं काढतात ना, तेव्हा लगेच समजतं तुला जिताडा आहे, कारण वरती जास्त जितारच चढलेत.
अरे. अरे तू पुढं कशाला येतोय? पाठी थांब ना इथं.
एक मिनिट.
मित्रांनो, इथं जिताड आहे मस्त.
तुला पाठी.
जिट्टामध्ये लपलाय.
समजायला पाहिजे ना तू.
इथं पण जिताड आहे बघा. इकडे सर्व जिताडच आहे.
काय मोठे आहेत दोन तीन. स्वतःने बघले मी.
वरती आला तो मोठा.
तर मित्रांनो बघा, इथे जिताड आहे.
या ना, या ना, या ना, या ना, या ना. तुला हात घाल.
ते दोन तीन आता.
पुराला.
तो काय आहे?
जितार आहे. हे एक तयार झाला.
आला आला वैभ्या, यो आला तिकडं.
परत
आला आला बघ.
पुरा पुरा याची.
याच्याकडे बघ. मार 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 याला पुढे.
यो आला असेल बघ. बारका आहे ना तो. वरा घे, वरा घे रुपये.
ए वैभ्या, पुरुषी आहे तू.
बघा मित्रांनो, मोठा जितार आहे, 1 किलोचा आहे.
अरे असो हातातले ते असं काय नेली.
1.25 किलोचा जास्तीच साईज आहे.
पिशवी घे पिशवी.
1.25 किलो जिताडाच्या.
इकडे पिशवी नाही का?
तिथं पण पुढे आहे, पाण्यात आहेत, गपचूप आहेत.
मोठा तर दाखवलं ना मी.
यो, यो, यो.
हा आता असं दे.
तो पुढे गेला. तो आहे बा त्याचा, गेला गेला.
पुढे दिलं, पुढे दिलं, पुढे दिलं ना.
पुढे गेला. हा, ये वापस परत.
थांब थांब थांब.
ठीक आहे नाही का?
लावला जी ना असं.
एक असं नाही बघ राख्या.
काय मित्रांनो, त्याने काय पकडलं? भासा भनेर भनेर, आमच्या भाषेमध्ये भनेर बोलतो याला. त्याने पकडलं भनेर.
असू कोपर्यंत येतो.
आता जिताडाचा थैमान आहे मित्रांनो, ते जास्तच आहे. दोन दोन बघ, दोन दोन आहे.
मोठा आहे ना यार. मोठा आहे. या असू हातावर कपटे.
पाय जवळ, पायाच्या मध्ये मध्ये आहे.
बारका आहे. पुढे गेला आहे. मोठा आहे.
हा मोठा आहे, ते दोघांचं मोठा आहे. पाय जवळ बघ, उमली करते पाय जवळ. होत आहे, होत आहे, आतमध्ये आतमध्ये. हा होत आहे.
पुराला का?
कसं आहे, उमली करतोय. गेला.
एवढी फाकून ठेवली.
हे कोणाला थांबदर मध्ये कुठं आलो बघा बहिणीवर.
जिताडांचा पाऊस आला. जिताडा जिताडा जिताडे हे सर्व जो सर्व एरिया आलाय ना, इथपासून आपण पुढपर्यंत आला सर्व जिताडेच आहेत.
बारीक झटका शोधू. ये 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 घाल.
आपण छोटी छोटी सोडली आणि जेवढे आपले जे कस्टमर आले आहेत ना त्यांना द्यावासाठी. तर मित्रांनो बघा, हा जिताराचा पूर्ण एरिया आहे. आपण बघितला ना, सर्व मोठी मोठी जितारे, छोटी छोटी सोडून दिली कारण कस्टमर आले ना त्यांच्यासाठी 1 किलोच्या वरती जेवढे पीस असतील ना तेवढे आपल्याला पकडायचे आहेत.
वरती चल चल, फक्त माझ्या मोठा पकड.
राखे नाही थांबतो राखे दोनच. राखे असं काय हॅलो उसको काय
वर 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 वबेच बी असं वर आहे.
नाही नाही नाही.
मासा मासा ठेव. हा
इथेच एक जिताडा आहे मित्रांनो.
मोठा आहे का?
तर मित्रांनो इथं जिताडा आहे, तिथं सकला पण आहे, पण तिकडे जिताडा बघू किती मोठा जिताडा. तर मित्रांनो या एरियामध्ये मोठा जिताडा आहे, तर बघू.
ये
टाकला नाही तारा आहे.
सकला पण आहे, जिता पण आहे. बारकुशी जितारी आली ती एक
त्या बारकाला काय
वाटका नाही मोठा
काय तू कल्याण ठेवला
जितारी आणि काला मासा.
तो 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 तक्र गेला त्याची काय दिवसला
खायला तो मासा दे ना आप दसरा अंडे या सो
मित्रांनो एक जितार आहे वाटतं ज्याला.
वरतीच करलेली.
मित्रांनो तिकडं पळाला आणि जिताडा खालून पळाला तो.
ये हाल तुला
एवढं मोठा जितार आहे. तकर तकर हा मधोमध हा मार खालशी खालशी ज्याला खालशी.
तो पुराला
नाही नाही, यो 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 यो
यो यो यो सा यो बघ
या या, हे येतो.
असं तरी मोठी काय?
त्याच्याकडे तोंड केला.
असू दे.
येऊ दे, येऊ दे पुढे.
मासा गेला.
हा, फिरला. मार मार मार.
काय असते?
ये, ये, ये.
हाय बा, हाय बा.
तयास आहे, तयास आहे. हा, मार. जे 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 जे, आला आला आला. असं जिताडीचा थैमान घातला बघा मित्रांनो. अजून मोठी नाही आपल्याला, एवढेच 1.25-1.5 किलोच्या आसपास आहेत सर्व. पाणी कमी आहे तरी, पाणी कमी असून तरी चकमा येऊन पलालतात. इथं पण जिताडे आहेत. असं जिताडीचं थैमान घातलं इकडं.
सकला मोठा येतो ना मोठा.
हे.
नाही मिळणार तुला. लाभ मिळणार. वय बताव. उधर ना असते आहे बघ. उय, उय, असते. नाही रे मिळत ते. आणि कमी असेल तर मिळते का?
तर मित्रांनो, बघितलं आपला जितारीचं थैमान कसं जितारीत पकडले आपण, एकदम खतरनाक आणि भेटल्यावर कशा उडत होत्या. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त तर शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.